बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाराष्ट्रात नंबर 1ला राहण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट चांगलीच भूमिका बजावतोय, असं आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नामदार हसन मुश्रीफ यांनी दिले. ते पन्हाळा इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंगल कलश यात्रेच्या उद्घाटनावेळी बोलत होते. या यात्रेचा शुभारंभाचा मान kolhapur जिल्ह्याला देण्यात आल्याने पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचे आभार मानले. तर 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली, त्याला आज 65 वर्ष पूर्ण होत आहेत. या कालावधीत ज्या लोकांनी हे राज्य वाढवण्यासाठी योगदान दिले आहे त्या सगळ्यांना अभिवादन करण्यासाठी या यात्रेचे आयोजन करण्यात आल्याचं देखील मुश्रीफ यांनी सांगितलं. सकाळी 7 वाजल्यापासून पन्हाळगडावर मेघ दाटून आले होते, पण अशा वातावरणात देखील कार्यकर्त्यांनी शिवमंदिर इथं मोठी गर्दी केली होती. मंत्री मुश्रीफ यांनी शिवमंदिरात येऊन दर्शन घेऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रथम पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी पाकिस्तान विरोधी घोषणा देण्यात आल्या.
2 दिवसापूर्वी काश्मीरच्या पहलगाम येथे काही अतिरेक्यांनी अतिशय ज्यांचाही निष्पाप जे लोक पर्यटनासाठी गेलेले होते त्यांचा गोळ्या झाडून निर्घृण अशी हत्या केली. वास्तविक सुट्टीच्या दिवशी थंडीच्या ठिकाणी काश्मीर सारख्या ठिकाणी जावं या हेतून गेलेल्या या सगळ्या कुटुंबियांना ज्या पद्धतीने लक्ष्य करण्यात आलं त्याचा देशभर निषेध होतोय. या हल्लेखोरांनी जे कृत्य केलेलं आहे त्याला कसलीही क्षमा नाही. आणि म्हणून काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आम्ही असा धडा शिकू की जग आयुष्यभर लक्षात ठेवेल अशा प्रकारच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
ही जी कारवाई केली जाणार आहे त्याच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री अमित शहा साहेबांच्या मागं संपूर्ण देश उभा आहे. आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा उभा आहे.
त्यानंतर ऐतिहासिक ठिकाणाहून आणलेली माती, पंचगंगा, चित्रा या नद्यांचे आणलेले पाणी मुश्रीफ यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते कलशामध्ये ओतण्यात येऊन यात्रेला सुरुवात झाली. यानंतर वीर बाजीप्रभू आणि नरवीर शिवा काशीद यांना अभिवादन करून यात्रा कोल्हापूरकडे मार्गस्थ झाली. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे सरचिटणीस लतीफ तांबोळी, माजी आमदार राजेश पाटील, गोकुळचे संचालक नावीद मुश्रीफ, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील, केडीसीसीचे संचालक रणवीरसिंग गायकवाड, भैय्या माने, आदिल फरास यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळाहून सचिन वरेकर.